बॅनर थोडंसं बॅनर येऊ द्या, थोडं पलीकडे सर, मागे मागे सरका, मागे सरका, मागे सगळे.
घोषणा द्या, पाठ पाठ पाठीमागून या.
पीक विमा, पीक विमा, साहेब, सोयाबीन कापसाचं अनुदान, ही पीक पाहणीची अट, पीक विमा, दुष्काळी अनुदान, दुष्काळी अनुदान, सोयाबीन कापसाचं अनुदान, ही पीक पाहणीची अट, पीक विमा, दुष्काळी अनुदान, पीक विमा, दुष्काळी अनुदान. धन्यवाद.
या संदर्भामध्ये धरणे आंदोलन आणि मूक मोर्चा काढलेला आहे. नेम- एकंदरीत काय मागण्या आहेत आणि मागण्या नाही मान्य झाल्यास समोरच्या भूमिका काय असणार आपल्या?
गेल्या वर्षी जिल्ह्यामध्ये सोळा तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर झाला. नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रामधल्या अनेक जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेला होता. असा असतानाही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मिळालेलं नाही. आम्ही अनेकदा शासनाकडे ही विनंती केली की जिल्ह्यातले शेतकरी हे सोळा तालुक्यातले दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. मग प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये कोरडवाहूसाठी, बागायतीसाठी सत्तावीस रुपये प्रति हेक्टर आणि फळबागासाठी छत्तीस रुपये प्रति हेक्टर असं अनुदान होतं. शासनाकडे अनेकदा विनंती करूनही नांदेड जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना ते सरसकट अनुदान मिळालेलं नाही. मी या बाबतीमध्ये सन्माननीय जिल्ह्यातले दोन्ही आमदार श्रीमान मोहनरावजी हंबर्डे आणि श्यामसुंदरजी शिंदेसाहेब यांच्याकडून विधानसभेमध्ये एल ए क्यू उपस्थित केला. गेल्या अधिवेशनामध्ये एल ए क्यू उपस्थित झाला, प्रश्न तारांकित आला असल्यानं सुद्धा अजून शासनाने त्यामध्ये काही धोरण जाहीर केलेलं नाही. मला शासनाला विनंती करायची आहे की आमचा जिल्हा दुष्काळग्रस्त आहे, तुमच्या कायद्यानुसार जे अनुदान देणं आहे ते दिलं पाहिजे. गेल्या वर्षी अतिवृष्टी आज सप्टेंबर महिना आपल्या जुलै महिन्यात झाली. जिल्हाधिकाऱ्याचं म्हणणं आहे की अतिवृष्टीचं एक अनुदान भेटल्यानंतर दुसरं मिळत नाही. मला असं म्हणायचं आहे की अतिवृष्टीचं अनुदान जुलै महिन्यातलं होतं. जुलै महिन्यामध्ये दहा हजार रुपये हेक्टर या अतिवृष्टीचं अनुदान दिलं. कोरडवाहूचं अनुदान हे तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर आहे. बागायती अनुदान सत्तावीस रुपये प्रति हेक्टर आहे. आणि त्या त्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी अतिवृष्टीचं अनुदान दिलं त्यांनी साठ टक्के जमिनीला अनुदान दिलं. चाळीस टक्के जमीन का सोडली? चाळीस टक्के जमीन ही हळद, ऊस आणि केळी या पिकाची म्हणून त्यांनी सोडलेली आहे. म्हणजे आम्हाला ते अनुदान साठ गुंठ्यासाठीच भेटलं प्रति हेक्टर भेटताना. तर आम्हाला असं शासनाला म्हणायचं आहे की बाकीचे चाळीस गुंठे आपण बागायती क्षेत्र म्हणून आमच्या जिल्ह्यातलं तुम्ही सोडलेलं आहे, त्या चाळीस गुंठ्यासाठी किंवा चाळीस टक्के क्षेत्रासाठी सरसकट जिल्ह्याला सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि बागायती ज्यांच्या फळबाग आहेत त्यांना छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर ते अनुदान देण्यासाठी आमचे शेतकरी पात्र आहेत. ते अनुदान शासनाने त्वरित जाहीर करावं. याच उपर आता शासनाने गेल्या वर्षी कापूस आणि सोयाबीनला भाव कमी असल्या कारणानं एक मदत जाहीर केलेली आहे पाच हजार रुपये प्रति हेक्टर.
मी शासनाला विनंती करतोय, आपण जाहीर केलेली मदत ती चांगली आहे, कमी जरी असेल तर वेळेला मिळणारी आहे, पण त्याच्यामध्ये आपण अनेक अनेक अटी टाकलेल्या आहेत. ई पीक पाहणीची.